दरम्यान I P एलच्या सामन्यांवर दहशतवादी हल्ल्याचं सावट असल्याचं समोर येत आहे. वानखेडे स्टेडियमची रेकी केल्याची माहिती सुद्धा समोर येते. स्टेडियम रडारवर असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. ट्रायडंट परिसराची सुद्धा संशयित दहशतवाद्यांनी रेकी केल्याचं कळतंय. अटक केलेल्या दहशतवाद्याकडून या संदर्भातली माहिती मिळालेली आहे. त्यामुळे I P एलचा हा सीझन सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण दहशतवाद्यांच्या टार्गेटवर I P एलचे सामने आहेत. I P एलचे सामने पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं लोक येत असतात, प्रेक्षक येत असतात आणि कुठेतरी दहशतवाद्यांना I P एलच्या सामन्यांना टार्गेट केल्यानंतर त्याची मोठी चर्चा होऊ शकते. अनेक लोक तिथं असतात, त्यामुळे सुद्धा I P L सामने हे दहशतवाद्यांच्या कायमच टार्गेटवरती राहिलेले आहेत. त्यामुळे कडक अशी सुरक्षा व्यवस्था असते I P L सामन्यांच्या दरम्यान. आणि सा या आधी सुद्धा केवळ I P L सामनेच नाही तर क्रिकेटचे सामने हे नेहमीच दहशतवाद्यांच्या टार्गेटवर राहिलेले आहेत. पण आता ज्या दहशतवाद्याला अटक केलेली आहे त्या अटक केलेल्या दहशतवाद्याकडून मिळालेली माहिती अतिशय धक्कादायक आहे, कारण I P एलच्या दह I P L हे आता दहशतवाद्यांच्या निशाण्यावर असून बंगळुरू आणि मुंबई इंडियन्समध्ये जी मॅच होते ती मॅच सुद्धा कुठेतरी रडारवर असल्याचं कळतंय.